नमस्कार, मी Rahul Kulkarni. श्री अजित पवार यांचे चिरंजीव पार्थ पवार यांनी मुंडव्यामध्ये जी त्रेचाळीस एकर जमीन घेतली त्याची नेमकी खरी बातमी महाराष्ट्राला आम्ही पहिल्यांदा सांगितली. ती महारत्नाची जमीन नाही, ती शासकीय जमीन आहे. आणि मग तो गुन्हा आणखी गंभीर झाला. प्रश्न पडलाच होता की श्री अजित पवार कधी या सगळ्या प्रकरणावरती बोलणार, आणि आता ते बोललेत. आणि बोलल्यानंतर असं लक्षात येत आहे की अजित पवारांनी ह्या सगळ्या प्रकरणातनं स्वतःला बाजूला केलेलं आहे. इनफॅक्ट त्यांनी हात झटकले. ते पुढं असं बोलताना म्हणाले की तुमच्या कुटुंबातली मुलं मोठी होतात आणि मोठी झाल्यानंतर ती त्यांचा त्यांचा व्यवसाय करतात. पत्रकारांनी हा प्रश्न विचारला की त्या डॉक्युमेंट्सवरती तुमच्या बंगल्याचं नाव आहे, त्याच्यावरती त्यांनी थांबवलं. ते म्हणाले म्हणाले की अजित पवारांच्या नव्हे, पार्थ अजित पवारांच्या बंगल्याचं नाव आहे. ह्याचा अर्थ काय? जे काही घडलं आहे ते पार्थ पवारांनी केलं आहे असं अजित पवार सुचवत आहेत आणि तो स्वतंत्र व्यक्ती आहे असं त्यांना म्हणायचं आहे. मी कधीही कोणाला फोन केलेला नाही, अवघा महाराष्ट्र मला ओळखतो, कुठल्याही अधिकाऱ्याला मी फोन करून काही बोललो नाही, त्याला सांगितलं नाही. आणि त्यामुळं महाराष्ट्रातल्या जनतेला नव्हे, आधी ते जनतेला म्हणाले, नंतर म्हणाले जनतेला नव्हे तर अधिकाऱ्याला माझं सांगणं आहे की असं कुठेही चुकीचं काम होणार असेल तर ते तुम्ही करू नका. मी कोणतंही बेकायदेशीर काम करत नाही आणि त्यामुळे ह्या सगळ्या प्रकरणाची योग्य ती माहिती घेऊन मी उद्या संध्याकाळी तुमच्याशी बोलेन, कारण मला उद्या दिवसभर काम आहे आणि आजही मी दिवसभर बिझी होतो. परंतु वेगवेगळ्या पद्धतीच्या माध्यमातल्या ज्या बातम्या येत आहेत त्याच्यावरून मला बोलणं आवश्यक होतं, कारण मी ते बोललो नसतो तर तुम्ही असं म्हणाला असतात की ते बोलले नाहीत, ह्या दाल में कुछ काला है. आणि त्याबरोबरच श्री देवेंद्र फडणवीस हे जे म्हणाले की या सगळ्या प्रकरणाची चौकशी करेन, त्यावरती अजित पवार असं म्हणाले की हो, या प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे, मुख्यमंत्र्यांचा तो अधिकार आहे वगैरे वगैरे. या बोलण्याचा सरळ अर्थ काय होतो की अजित पवार हे ह्या प्रकरणातनं स्वतःला बाजूला करतायत. त्यांना ते आणि मुलगा ह्या दोन वेगवेगळ्या एंटिटी आहेत असं त्यांना दाखवायचं आहे आणि ह्या वेगवेगळ्या एंटिटीने केलेले व्यवहार हे एकमेकांशी जोडून बघू नये असं त्यांना सुचवायचं आहे. पण आता अडचण काय आहे तुम्हाला मी सांगतो. एक, ह्या त्यांच्या बोलण्यानं पार्थ पवार ही महाराष्ट्रातली एक वेगळी फोर्स कार्यरत होती का असा आता प्रश्न उपस्थित झाला आहे. अशी फोर्स की ज्या फोर्सला अधिकारी चळाचळा कापतात, बेकायदेशीर कामं करतात आणि बेकायदेशीर कामं करताना आपलं पुढं काय होईल ह्याच्याबद्दल त्यांना काहीही चिंता वाटत नाही. हे दोनच वेळेला होऊ शकतं अधिकाऱ्यांच्या बद्दल. मी बऱ्याच अधिकारी माझे मित्र आहेत आणि त्यांचं कामही बघतो. एक, प्रचंड पैशाची जेव्हा लालसा असते तेव्हा अधिकारी नियमबाह्य वागतात, किंवा आपल्या मागं एक असा कुणीतरी उभा आहे की जो जो आपल्या पाठीराखा असल्यामुळे आपलं काहीच होऊ शकत नाही असं त्याचा अर्थ झाला. दुसरी शक्यता मला कमी वाटते. महाराष्ट्रामध्ये कोणतेही प्रशासकीय अधिकारी हे अशा पद्धतीच्या व्यवहाराला कधीही मान्यता देणार नाहीत, अंटील अनलेस कुणीतरी वरून त्यांना सांगणार नाही. आणि मी पुन्हा पुन्हा सांगतो, तुम्ही पुणे जिल्ह्याचा इतिहास काढून बघा. पुणे जिल्ह्यामध्ये काही अधिकारी आत्ता काही जण बाहेर गेलेत, <clears throat> वीस वीस वर्ष पुणे शहर आणि पुण्याच्या आजूबाजूला फिरत राहिले, ते केवळ कुणाच्या तरी राजकीय पाठबळावरती फिरत राहिले. असंख्य गोष्टी पुण्यात अशा घडल्या. इथे आल्यानंतर लक्षात येतंय, पुण्यात गेल्या दीड वर्षात ट्रॅफिकचे प्रचंड प्रश्न, प्रचंड वाढलेली गुन्हेगारी, एक असं मोठं गाव की जे गाव अत्यंत बेशिस्त आहे आणि इथल्या राज्यकर्त्यांना त्याकडं कसलंच लक्ष दिलेलं नाही. हिंजवडीचं उदाहरण घ्या, पिंपरी चिंचवडचं उदाहरण घ्या, चाकणचं उदाहरण घ्या, ह्या सगळीकडे मी मुद्दा म्हणून हा प्रश्न पालकमंत्र्याला विचारला की तुम्ही काय रिस्पॉन्सिबिलिटी पे केलेली आहे, जेव्हा की तुमची प्रतिमा महाराष्ट्रामध्ये अत्यंत कार्यक्षम उपमुख्यमंत्री म्हणून आहे, ते इथं का नाही रिफ्लेक्ट होत? तुम्ही जर बारामतीला गेलात, आणि मला खरोखर कौतुक आहे अजित पवारांचं की ते एक आंतरराष्ट्रीय दर्जाचं शहर आहे असं वाटायला लागतं. उत्तम रस्ते, उत्तम पद्धतीची झाडं, उत्तम पद्धतीचे फुटपाथ, उत्तम पद्धतीच्या शैक्षणिक संकुलं, उत्तम पद्धतीचं शेतीचं काम. Why not in Pune? आणि मग त्या पुण्यातल्या आत्ता ह्या जमीन व्यवहारासंदर्भामध्ये असं दिसतं आहे की प्रचंड प्रमाणामध्ये नियमाचं उल्लंघन झालेलं आहे. अत्यंत फ्रॉड असा हा व्यवहार आहे. तो करताना कुणीच कशाचा विचार केलेला नाही, कुणा कुणीतरी त्यांच्या मानगुटीवरती बसलेलं होतं अधिकाऱ्यांच्या. म्हणून आज महाराष्ट्रात चर्चा आहे की एका तहसीलदाराला भले ते दुसऱ्या प्रकरणामध्ये निलंबित केलं असेल तरी सुद्धा हे महाशय ह्याच प्रकरणामध्ये पण होते, हेच ते दुय्य दुय्यम सहाय्यक निबंधक आहेत, ते पण या प्रकरणामध्ये होते की जे आत्ता निलंबित झालेत. या लोकांनी ह्या सगळ्या प्रकरणामध्ये महाराष्ट्र शासनाची शुद्ध फसवणूक केलेली आहे. ही जागा, जी जागा आधी महारवतनाची असं म्हटलं गेलं होतं, येस, ती आधी महारवतनाची होती, ब्रिटिश कालखंडामध्ये ती महारवतनाची होती. आणि त्यानंतर असं लक्षात येतं आहे की ती जागा एकोणीसशे बासष्ट किंवा पंचावन्नच्या दरम्यान ते वतन खालसा झालं. खालसा झाल्यानंतर ती जमीन शासनाकडे वर्ग झाली आणि वर्ग झाल्यानंतर शासनानं स्वतःचे उपक्रम सुरू केले, जसं बॉटनिकल गार्डन आहे, ते बॉटनिकल गार्डन तिथं सुरू झालं. ते बॉटनिकल गार्डन इतकं आज असं भग्न अवस्थेमध्ये आहे की तिथे बॉटनिकल गार्डनमध्ये बॉटनिकल काही दिसतच नाही त्याच्यामध्ये. उलट मला तिथे जेसीबी पोकलेन आतमध्ये दिसल्या. आम्ही गेल्यानंतर लगेच त्यांनी लॉक लावलं आणि सांगितलं की आम्हाला वरून दबाव आहे की तुम्हाला आतमध्ये एंट्री देऊ नका माध्यमांना. हा दबाव कोणाचा आहे? ही ताकद पार्थ पवारामध्ये नाही आहे. पार्थ पवार अशा पद्धतीनं अधिकाऱ्यांना सह्या करून घेऊ शकत नाहीत आणि त्यामुळे त्या ताकदीचा शोध घ्यायला हवा. श्री अजित पवार म्हणतायत ते आपण गृहीत धरून सुद्धा की जर अजित पवारांच्या अपरोक्ष हे झालं असेल तर मग अजित पवार एवढीच ताकदीची कोणीतरी शक्ती पार्थ पवार यांच्या पाठीशी आहे की ज्या कंपनीचं केवळ एक लाख रुपयाचं भाग भांडवल आहे ती कंपनी तीनशे कोटीचा व्यवहार करते आणि तो व्यवहार सुद्धा बावीस दिवसात निपटला जातो. त्याचं कुणीही काही बघत नाही. त्या ज्या वेळेला डीडीआर कडे तो व्यवहार करण्यासाठी जातो त्याची नोंद असते, ते चेक असतात, त्याच्या सह्या असतात, ते सगळे चेहरे दाखवावे लागतात. हे काहीही होत नाही. म्हणजे कुणीतरी एक सुपर पॉवर पार्थ पवार यांच्या पाठीशी उभी होती. ती सुपर पॉवर कोण?
आणि महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांना पुन्हा तेच सांगणं आहे, तुमची जी प्रतिमा आहे ती खूप वेगळी आहे. तुम्ही त्याच प्रतिमेवरती दोन हजार चौदा ते एकोणीस उत्तम कारभार केला. त्याच्यानंतर तुमच्या वेगवेगळ्या कारणामुळं, तुमच्याशी निगडीत असलेल्या वेगवेगळ्या कारणामुळं, ज्या खऱ्या खोट्या, तुमची प्रतिमा भंजन करण्याचा प्रयत्न केला गेला आणि ती झालेली आहे किंवा होत आहे. त्याला दुरुस्त करण्याची संधी ही महाराष्ट्र राज्याचे आत्ताचे मुख्यमंत्री म्हणून तुम्हाला लाभलेली आहे. तुमच्याकडनं अख्खा महाराष्ट्र आशेने बघतोय. अशा वेळेला जी आज तुम्ही कृती केली, तातडीनं महाराष्ट्र राज्याचे उपमुख्य सचिव विकास खारगे यांच्याची एक कमिटी नियुक्त केली. तीन दिवसाच्या आत त्या समितीचा अहवाल यायला पाहिजे. या सगळ्या प्रकरणामध्ये फौजदारी गुन्हे दाखल व्हायला पाहिजेत. ज्यांनी कुणी अशा पद्धतीचे खोटे व्यवहार केलेत ते जेलमध्ये दिसायला हवेत, अन्यथा हे होणार नाही. आणि बघा योगायोग कसा आहे की नगरपालिका निवडणुका घोषित झाल्या, त्या व्हायच्या आधी भारतीय जनता पार्टीशी निगडीत असलेले श्री मुरलीधर मोहोळ यांचं जैन सोसायटीचं प्रकरण बाहेर आलं. हा कोइन्सिडन्स आहे आपण मानू. आणि त्या पाठोपाठ आता अजित पवारांच्या संबंधित असलेले हे प्रकरण बाहेर आलं. हे प्रकरण बाहेर येत असताना जी चर्चा सुरू झाली की नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीमध्ये पवार अजित पवार कुटुंबातला कोणीतरी उभा राहतोय, हे सगळं त्याच्या मागचं बिहाइंड पॉलिटिक्स पण आहे, ते असणारच आहे. शेवटी मी तर नेहमी महाराष्ट्रातल्या राजकारण्यांचे आभार मानतो की तुमच्या एकमेकांच्या स्पर्धेमुळे का असेना पण महाराष्ट्राला कळतंय तर खरं की काय चाललंय महाराष्ट्रामध्ये. आणि म्हणून श्री अजित पवार यांचं असं म्हणणं की माझा या प्रकरणाशी काही संबंध नाहीये, हे तेव्हाच व्हॅलिड होईल जर याच्यामध्ये पार्थ पवार यांच्या मदतीसाठी कोणी उभा ठाकला असेल आणि त्याच्या मदतीनं पार्थ पवारांनी काही गैरकृत्य केलं असेल तर त्यांच्यावरती फौजदारी संहितेअंतर्गत गुन्हा दाखल होईल, तोही तातडीनं. आता मला एवढंच सांगायचं होतं की अजित पवार यांनी या सगळ्या प्रकरणातले आपले हात झटकलेले आहेत. माझा या प्रकरणाशी काही संबंध नाही, मी कायदा पाळणारा मनुष्य असं ते म्हणाले, जे महाराष्ट्रात त्यांची प्रतिमा आहे. पण पुढे जाऊन त्यांनी असं म्हटलंय की या सगळ्या प्रकरणामध्ये मी आणि पार्थ पवार हे दोन वेगवेगळे आहोत. हे इंटरेस्टिंग आहे माझ्या मते. अलीकडच्या काळामध्ये अशी भूमिका राजकारण्यांनी घेतल्याचं मला पाहण्यात नव्हतं, ती सुद्धा भूमिका त्यांनी घेतली. त्यामुळे त्याचा शोध आणि त्याचा बोध हे आपण घेण्याचा प्रयत्न करत राहू. मला आनंद आशा आहे की तुम्ही हे व्हिडिओ अधिकात अधिक लोकांपर्यंत जाऊ द्या. थांबूया.